गोतस्करांची अमानवी कृत्ये उघड. मौदा हायवेवर गोमातेला रस्त्याच्या कडेला फेकले. राष्ट्रीय बजरंग दलाचा तात्काळ हस्तक्षेप. गोपाल कंपनी, हायवे रोड, मौदा येथे मिळालेल्या माहितीनुसार काही गोतस्करांनी गोमातेला रस्त्याच्या कडेला फेकून दिल्याची घटना घडली. ही माहिती मिळताच राष्ट्रीय बजरंग दल दलाच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यामध्ये हेमांशू वडे, प्रदीप शेंडे, अंकित कोसरे, अश्विनी बादरे, पवन भोजने, अवि क्षीरसागर, वंश वडे, तुषार खेडेकर, अंकुश माणकर व यश वडे यांनी पुढाकार घेतला. संबंधित घटनेची पोलीस स्टेशनला माहिती देऊन सखोल चौकशीची मागणी करण्यात आली. तसेच गोमातेचा विधीपूर्वक अंतिम संस्कार करण्यात आला. या घटनेमुळे परिसरात संताप व्यक्त होत असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे.
जय श्रीराम, जय गोमाता. तर तुम्ही बघू शकता, आम्ही ना गौमाताला समाधी दिली आहे, तर सपोर्ट करा. जय श्रीराम, जय गोमाता.
चला.
जय श्रीराम, जय गोमाता. तर तुम्ही बघू शकता, गोपाल कंपनीच्या साईडनं गाय मरण पावल्या. आता गाय कशी मरण पावली, का मरण पावली माहीत नाही. तर गाय मरण पावली तर तिथे फेकली आहे.
शक आहे म्हणा आम्हाला.
तर आम्हाला शक आहे की गौ तस्कर राहू शकते. कोण कोण मारून फेकली असेल, कोण ठोकली असेल, तर बांधून करून नका तिला फेकली आहे. तर बघू शकता तुम्ही, बांधली बुनली आहे.
उडान पूल आहे म्हणा.
उड्यान पुलानं उड्यान पुला साईडनं फेकली आहे. तर आम्हाला.